रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. सोलापूर जिल्हा शिवसेना बाळासाहेब ठाकरे 58वा वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबीर. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. शिवसेना बाळासाहेब ठाकरे वर्धापन दिनानिमित्त रानमसले येथे रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. युवती सेना जिल्हा प्रमुख पूजाताई खंदारे, सौरम्मा भंडारी, उपशहर प्रमुख पूजा धोत्रे, जिल्हा समन्वयक उत्तर सोलापूर महिला संघटिका प्रणती शिंदे, उत्तर सोलापूर तालुका प्रमुख अच्युतराव बाबळे, तालुका प्रमुख शिवसेना युवासेना शाखा प्रमुख रानमसले सिद्धेश्वर गरड, उपशाखा प्रमुख योगेश गरड व इतर पदाधिकारी पंकज गरड, जयदीप राजे गरड, नारायण गरड, शिवाजी गरड, दत्ता वाघमारे, दत्ता वाघचौरे, शेरखान शेख, युसुफ शेख इत्यादींच्या उपस्थितीत रानमसले येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला. या शिबिरात एकूण 50 युवकांनी रक्तदान केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून देशाला या दानाची गरज आहे, हे ओळखून युवकांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला.
रक्तदानाचं शिबिराचं आयोजन करून राबवण्यात येत आहे. तरी असंच यांना दरवेळेस रक्तदान शिबिर जे डोनर आहेत या संख्येत वाढ होण्यासाठी उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीने आणि खास करून आमच्या उत्तर सोलापूर तालुक्यातील 3 वेळा हॅट्रिक केलेले सन्माननीय आमदार व राज्यमंत्री खंदारे साहेब, त्यांच्या कन्या सौ पूजा खंदारे, आमच्या शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख सुषमाताई गुरव, तालुका प्रमुख आमच्या प्रणितीताई शिंदे या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि यापुढं या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त उत्तर सोलापूर तालुका महिला आघाडी व शिवसेनेच्या वतीने सहकार्य करून या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्याचं उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीने वचन देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर ग्रामीण प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.